मी पक्षाला जात असताना माझ्यासोबत पनवेल, उरण आणि खालापूरचे, विशेषतः महानगरपालिका, नगरपालिका यांचे जे सध्या असलेले नगरसेवक ते तुम्हाला दिसतीलच. निश्चित दुःख होतो सर्व मंडळीला सोडून जाताना, पण हे जात असताना सत्तेच्या प्रवाह मागे जाण्याचा हेतू एकच आहे.
शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जे.एम. म्हात्रे तसेच पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या भाजपा प्रवेशाची वाट आता मोकळी झालेली आहे. येत्या सात तारखेला भारतीय जनता पार्टीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे अनेक नगरसेवक तसेच कार्यकर्त्यांसह आपण प्रवेश करणार असल्याचे सांगत जे.एम. म्हात्रे तसेच प्रीतम म्हात्रे यांनी पनवेल येथील झालेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट केले. यावेळी शेतकरी कामगार पक्षासोबत असलेल्या अनेक आठवणींना उजाळा दिला. यावेळी प्रीतम म्हात्रे तसेच शेतकरी कामगार पक्षाचे प्रवक्ते म्हणून ओळखले जाणारे गणेश कडू यांना अश्रू अनावर झाले. गणेश कडूंनी प्रीतम म्हात्रे यांच्या खांद्यावर डोके ठेवून टाहो फोडला. शेतकरी कामगार पक्षाने महाविकास आघाडी सोबत बाहेर पडण्याची जर भूमिका दाखवली असती तर आता मला ही भूमिका घेण्याची वेळच आली नसती, असे देखील जे.एम. म्हात्रे यांनी सांगितले. पनवेल येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये जे.एम. म्हात्रे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना नेमके काय सांगितले ते आपण पाहूयात.
हे बघा, आपण जो प्रश्न विचारला आहे, मी पक्षाला जात असताना माझ्यासोबत पनवेल, उरण आणि खालापूरचे, विशेषतः महानगरपालिका, नगरपालिका यांचे जे सध्या असलेले नगरसेवक ते तुम्हाला दिसतीलच. त्याच्यासोबत जिल्हा परिषद सदस्य सुद्धा आपल्यासोबत दिसतील, माझ्यासोबत दिसतील, पंचायत समितीचे सदस्य दिसतील, सरपंच दिसतील, अनेक ग्रामपंचायत सदस्य दिसतील, विविध संस्थांचे पदाधिकारी अध्यक्ष सुद्धा आपल्याला दिसतील आणि माझ्यासोबत जे असतील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी ती सुद्धा त्या दिवशी आपल्याला पक्षप्रवेशाच्या वेळी दिसतील. ते आज मी तुम्हाला सांगू शकत नाही. ते रामशेठ ज्या दिवशी आम्हाला हे करतील संध्याकाळी कळवणार आहेत का कोण येतील किंवा काय कसं आहे त्यावेळी हे करतील का राम.
तर आकड्यांमध्ये सांगायचं झालं तर किती पदाधिकारी, किती?
मी आज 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 तुम्हाला आकड्यात मी सांगू शकत नाही, तुम्हाला ते दिसणार आहेत त्या दिवशी आम्ही तुम्हाला तो कागदच देऊ समोर सर्व मंडळीला किती आकडे.
निश्चित दुःख होतो सर्व मंडळीला सोडून जाताना, पण हे जात असताना सत्तेच्या प्रवाह मागे जाण्याचा हेतू एकच आहे का जनतेची कामं होणं फार गरजेचं आहे. का शेवटी बघा, मला खरोखर मी एकोणतीस तारखेला ज्या दिवशी स- याच्यातून बाहेर पडलो आपल्या महाविकास आघाडीतून, त्याच्यानंतर माझी मनधरणी करण्याकरता फक्त एवढंच सांगत होते की आपण मंडळी थांबावा, आणखी आपण विचार करू. पण त्याच याच्यामध्ये दोन अडीच तास मीटिंग चालल्यानंतर लोकांनी जे जे प्रश्न विचारले ते मी त्यांना त्याचं उत्तर दिल्यानंतर ते सुद्धा भावुक झालते की माझ्यावर काहीतरी अन्याय होतो. त्या पद्धतीने मी त्या दिवशी जाहीर केलं का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. आणि मला दुःख हेच होतो का मी सत्तेचाळीस वर्ष शेका पक्षाने मला भरपूर मान सन्मान दिला. पनवेल या नगरपालिकेचा डायरेक्ट नगराध्यक्ष चौऱ्याहत्तर साली पाटील साहेब झाले होते, त्याच्या दिबा पाटील, त्याच्यानंतर मी दोन हजार साली झालो, एवढा मोठा मला मान दिला होता. सिडकोचा डायरेक्टर सुद्धा त्याच वेळी मला दिला होता. पक्षाने मला भरपूर दिलाय, जनतेने भरभरून प्रेम दिलाय. याच्यापेक्षा ते जाताना दुःख होतं, पण शेवटी कुठंतरी जसं आता विचारलं मला आपल्या पत्रकारांनी का तुमचा मान सन्मान जो झाला नाही, अपमान झाला, त्यावेळी मला कोणीही सकाळी फोन केला नाही नेहमीच्या पद्धतीप्रमाणे. पण मी जसा जाहीर केला एकोणतीस तारखेला का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, आमच्या नेते मंडळींनी सांगितलं का आम्ही महाविकास आघाडी सोबत आहोत. आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसचा उद्घाटन होता, त्या ऑफिसमध्ये मला बोलवला सुद्धा नाही, तरी पण मी माझा प्रेम म्हणून दुपारी दीड वाजता ऑफिसला गेलो. मी तिथं गणेशाच्या पूजनाला नमन केलं आणि मी तसाच बाहेर आलो.